गणेश उत्सवाचा जल्लोष संपताच ठाणेकरांना नवरात्र उत्सवाचे वेध लागले असतानाच टेंबी नाक्यावरील प्रसिद्ध श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या नवरात्र उत्सवाच्या तयारीला सुरुवात झाली आहे दिवंगत शिवसेना ठाणे प्रमुख आनंद दिघे यांनी हा उत्सव सुरू केला असून या ठिकाणी त्यांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुर्गेश्वरी देवीच्या मंडप भूमिपूजनाची परंपरा सुरू केली ही परंपरा यंदाही कायम असून मंडप पूजन विधी शनिवारी दुपारी मंडळाचे प्रमुख सल्लागार तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भवानी चौक नाका येथे सुरू झाला टेंभी नाक्यावरील मातेचा उत्सव सर्वत्र प्रसिद्ध आहे या उत्सवात शहरातील आणि शहराबाहेरील हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी नवस संकल्प आणि मनोकामना पूर्तीसाठी देवीसमोर नतमस्तक होत असतात दुर्गेश्वरी देवीच्या पूजनासोबतच दररोज महाआरती भजन कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते आज देखील आज देखील आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे अनंत चतुर्थीचा दिवस आहे आणि सर्व गणेश भक्त आज मनोभावे श्रद्धेने दहा दिवस गणेश चतुर्थीनंतर गणन अनंत चतुर्थीपर्यंत मनोभावे गणपती बाप्पाची पूजा अर्चा सगळी झाली आणि आज मनोभावे गणपती बाप्पाचं विसर्जन होईल सर्व लाखो गणेश भक्त आज गणेश भक्तांच्या विसर्जनामध्ये मिरवणुकीने अतिशय शिस्तपूर्वक श्रद्धेने आणि गणपती बाप्पाचं गणपती बाप्पाला आज संध्याकाळी निरोप देतील पोलिसांचा देखील चोख बंदोबस्तांना गोरेगाव चौपाटी असेल इतर घाट सुप्रीम घाट न्यायालयाचे आदेश देखील पाहिलेणार न्यायालयाच्या आदेशाचं देखील पालन गणेश भक्त करतायत याचबरोबर मुंबई महापालिका असेल ठाणे महापालिका असेल इतर सर्व राज्यातल्या महापालिका नगरपालिका यांनी राज्य सरकारने अतिशय व्यवस्थित चोख व्यवस्था प्रत्येक ठिकाणी केलेली आहे कृत्रिम तलाव अतिशय व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे गणेश भक्तांना गणपती विसर्जनाला कुठली बाधा अडचण येणार नाही याची ये काळजी प्रशासनाने घेतलेली आहे सर्व गणेश भक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो गणरायाकडे काय साकडं असणार यंदाचं महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी गणरायाकडे साखळं गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी सांगितलं आहे घातलंय आणि गणरायाला सगळं माहीत आहे तो विघ्नहर्ता आहे तो संकट दूर करणारा आहे आणि म्हणून या महाराष्ट्रावरची सगळी अरिष्ट संकट दूर होऊन बळीराजा बळीराजावरती सगळी संकट दूर हो अरिष्ट दूर हो बळीराजाच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद चांगलं पीक येऊ हो, आणि माझ्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ शेतकरी कष्टकरी वारकरी सगळ्याच महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सुख समृद्धी आनंद त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ हेच प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर अनेक ठिकाणी विसर्जनामध्ये देखील पाणी होऊ शकते मोठ्या पाण्यामध्ये लो, लो, लोक जाऊ शकतात त्याबद्दल कसं सगळी व्यवस्था प्रशासनाने शासनाने केलेली आहे गणेश विसर्जनाला कुठलीही अडचण येणार नाही याचा चोख बंदोबस्तच नियोजन शासन प्रशासन आणि पोलिसांनी केलेलं आहे निरंगे आनंद दिगे यांनी सुरू केलेली नवरात्र पुढे घेऊन जात आहे आज त्याचं भूमिपूजन पूजन झालेलं आहे म्हणजे धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी सुरू केलेला नवरात्रोत्सव या ठिकाणी टेंबी नाक्याला सुरू होणार आहे आणि त्याचं भूमिपूजन मंडपाचं आज या ठिकाणी झालेलं आहे नवरात्रोत्सव हा टेंबी नाक्याचा हा महाराष्ट्रात नाही देशात नाही जगभरामध्ये याची सर्व दूरकीर्ती पसरलेली आहे आणि म्हणून धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव या नवरात्रोत्सवामध्ये लाखो सर्व देवी भक्त दुर्गाभक्त आंबेमाचे भक्त येत असतात आणि दर्शन घेत असतात श्रद्धापूर्वक या ठिकाणी दर्शनाला लाखो लोकांचं आगमन होतं आणि म्हणूनच हा टेमी नाक्याचा नवरात्रोत्सव अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि तो त्याची सुरुवात आज मंडप पूजनाने झालेली आहे भाई तुम्ही आरक्षण तुम्ही आरक्षण दिलं होतं मात्र कधी श्रेयवादाची लढाई घेतली नाही तुम्ही आरक्षण दिलं होतं मात्र कधी श्रेयवादाची लढाई घेतली नाही मात्र अनेक ठिकाणी जाहिराती देवा भाऊ म्हणून दिलेल्या देण्यात आलेल्या कोणाचं नाव न घेता डिजिटल श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार करते आहे आणि महायुती सरकारने अडीच वर्षामध्ये गे केलेलं के काम त्याची पोचपावती या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे आता देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून दुसरी इनिंग सुरू केलेली आहे यापुढे देखील असंच काम वेगाने या राज्याचा विकास सर्वसामान्य गोरगरिबांना मदत हाच आमचा आढळला आहे